नमस्कार, मी अंकिता, Ankita's recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे अख्ख्या मसुराची भाजी. एकदम अशी टे एकदम अशी खायला टेस्टी आणि झटपट होणारी, एकदम कमी साहित्यामध्ये अशी भाजी बनवणार आहे. इथे मी असा आपला गावठी अख्खा मसूर घेतलाय. आता आपण त्याला असं स्वच्छ पाण्याने चोळून असं धुवून घेणार आहोत. त्याला अशी पावडर लावलेली राहते, त्यामुळे एकदम असं छान स्वच्छ डाळ आपण मसूर धुवून घेऊया. इथे आपला मसूर असा छानपैकी धुवून झालाय. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत पाणी. पाणी टाकून आपण चार ते पाच तास असं भिजत ठेवणार आहोत भाजी बनवण्यासाठी. इथे आता झाकण ठेवून आपण भिजत ठेवूया चार ते पाच तास. चार ते पाच तास झाले, तिथे छान बघू शकता आपला मसूर एकदम असा छान भिजला गेलाय. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. इथे कढई ठेवले, तेल पण गरम झालंय. आता आपण त्यामध्ये टाकूयात जिरे. जिरे छान खुलू द्यायचे. जिरे खुलले की त्यामध्ये टाकूयात कढीपत्ता. आता टाकूयात लसूण, दोन मीडियम आकाराचे बारीक कट केलेले कांदे. कांदा असा लालसर होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. कांदा असा लालसर होऊ द्यायचा मस्त. भाजीला खूप छान अशी चव येते त्याने. खूप अशी सोपी रेसिपी आहे. इथे आपला कांदा असा छान परतून झाला. आता आपण त्यामध्ये एक मीडियम आकाराचा टोमॅटो घेतलाय. आता कांदा आणि टोमॅटोचं असं एक जीव होईपर्यंत आपण मिक्स करून घेणार आहोत. इथे आपला कांदा टोमॅटो पण असा छान मॅश झालाय. आता आपण त्यामध्ये टाकूयात गरम मसाले, हळद, लाल तिखट, धना पावडर. यामध्ये काही जास्त मसाले नाही टाकले तरी आपल्या मसूरला भाजीला एकदम अशी छान चव येते आणि खायला पण खूप अशी छान लागते. इथे आता आपण एक मिनिट असे मसाले परतून घेऊयात. मसाले असे छान परतले गेलेत मस्त तेल सुटेपर्यंत. आता आपण त्यामध्ये टाकूयात मसूर. मसूर पण अशी पूर्ण मसाल्यामध्ये आपण अशी मिक्स करून घेऊयात. पूर्ण मसाले असे आपल्या भाजीला लागले पाहिजेत. इथे बघा आपण एकदम असं छान मिक्स करून घेतले. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत पाणी. आपल्या आवडीनुसार आपल्याला रस्सा भाजी पाहिजे की सुकी, पण थो मसूर शिजण्यासाठी आपल्याला पाणी थोडंसं टाकायचंय. इथे टाकूयात चवीनुसार मीठ.
आणि छान असं ढवळून घेऊयात मिक्स करून. आपल्याकडे भाजीला अवेलेबल नसलं तर आपण एकदम सोपी ही रेसिपी आहे. इथे असं मी मस्त आता ढवळून घेऊ. छान अशी उकळी आले. आता त्यावरती ठेवूयात झाकण आणि चार ते पाच मिनिट आपण भाजी शिजवून घेणार आहोत. जास्त वेळ नाही लागत आहे भाजी शिजवायला. इथे आपली मसूरची भाजी एकदम छान तुम्ही बघू शकता कढईमध्ये पण इतकी झटपट अशी शिजली गेली आहे. मस्त. आता आपण त्यामध्ये टाकूयात बारीक केलेली कोथिंबीर. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.